गण गण गणात बोते. श्री गजानन महाराज की जय. नमस्कार, प्रगती रीड्स या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री गजानन विजय या ग्रंथातील आज आपण पाचव्या अध्यायाचा सविस्तर अर्थ ऐकणार आहोत. तरी चॅनलला नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. श्री गजानन महाराजाच्या पवित्र चरणी कोटी कोटी प्रणाम. आज आपण गजानन विजय या ग्रंथाचा पाचव्या अध्यायाचा श्रद्धा आणि विश्वास आणि नम्रतेने अर्थ पाहणार आहोत. या अध्यायातून महाराजाची करुणा, शरणागत वत्सलता आणि भक्ताच्या संकटावरील कृपा आपल्याला अनुभवायला मिळते. हे कृपाळू महाराज, आमचे मन एकाग्र ठेवा, आमच्या श्रद्धेला दृढ करा आणि या अध्यायातील शिकवण आमच्या जीवनात उतरू द्या, असे आपण त्यांच्या चरणी, महाराजांच्या चरणी प्रार्थना करूयात. गण गण गणात बोते. श्री गजानन विजय ग्रंथ या अगोदरचे आपण चार अध्यायाचे अर्थ व्हिडिओ आपण टाकलेले आहेत, नक्कीच ऐका. प्रभावीपणे यात लीला प्रकट होते. श्री गजानन महाराजांचे महात्म्य आणखी स्पष्टपणे लोकांसमोर येते. त्यांचे प्रत्येक कृती सामान्य नसून त्यामागे भक्तांच्या अंतःकरणातील दोष दूर करण्याचा हेतू असतो. लोक हळूहळू समजू लागतात की हे साधे फकीर नसून सिद्ध पुरुष आहेत, महान पुरुष आहेत. पुढे पाहूयात महाराजांची करुणा आणि शरणागत वत्सलता. या अध्यायात महाराजांची एक विशेष ओळख आपल्या समोर येते. ते शरणागत वत्सल आहेत. जो खऱ्या मनाने महाराजांना शरण जातो, आपल्या चुका मान्य करतो, नम्रतेने विनंती करतो, त्याच्यावर महाराजांची कृपा ताबडतोब प्रकट होते. यातून संदेश मिळतो की महाराज कठोर वाटतात, पण अंतःकरणाने अत्यंत करुणामय, मायाळू आहेत. पुढे पाहूयात भक्तांच्या संकटाचे निवारण. या अध्यायात महाराज भक्तांच्या सांसारिक व मानसिक संकटावर उपाय करतात. आजारपण, दारिद्र्य, भीती, मनशांतीचा अभाव अशा अनेक संकटात महाराज आधार देतात. पण ते चमत्कार दाखवण्यासाठी नव्हे, तर भक्तांना श्रद्धेच्या मार्गावर स्थिर करण्यासाठी करतात. पुढे पाहूयात गुरुकृपा आणि प्रारब्ध. अध्याय पाच मध्ये महत्त्वाचा तात्विक संदेश दिला आहे. प्रत्येकाचे प्रारब्ध वेगळे असते, पण गुरुकृपा असेल तर प्रारब्धाची तीव्रता कमी होते.
महाराज भक्तांचे कर्म पूर्णपणे नष्ट करत नाहीत, पण ते सहन करण्याची शक्ती देतात. भक्ती ही व्यवहारातून दिसली पाहिजे. या अध्यायात स्पष्ट सांगितले आहे की फक्त शब्दांची भक्ती पुरेशी नाही, भक्ती ही आचरणातून दिसली पाहिजे. सत्य बोलणे, संयम ठेवणे, अहंकार टाळणे, दुसऱ्याला दुखावू नये अशी भक्तीच महाराजांना प्रिय आहे. महाराजांची सर्वांवर समान कृपा. महाराज गरीब, श्रीमंत, स्त्री पुरुष, ज्ञानी अज्ञानी सर्वांवर समान दृष्टी ठेवतात. त्यांच्या दृष्टीने भक्त फक्त भक्ती महत्त्वाची आहे, नाती किंवा दर्जा नाही. अध्याय पाच मधील जीवनोपयोगी शिकवण. या अध्यायातून आपल्याला कळते की संकट हे भक्तीचा भाग आहे. शरणागतीने संकटे हलकी होतात. गुरुकृपा हीच खरी संपत्ती आहे. श्रद्धा टिकवली तर जीवन बदलते. अध्याय पाचचा एकत्रित सारांश पाहूयात. जो भक्त निस्वार्थपणे श्री गजानन महाराजांच्या चरणी शरण जातो, त्याच्या जीवनातील संकटे कृपेने संकटे कृपेने सहनशील होतात. अशा प्रकारे श्री गजानन विजय ग्रंथाचा पाचवा अध्याय आपल्याला गुरुकृपा, शरणागती आणि खऱ्या भक्तीचे महत्त्व शिकवतो. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. म्हणजेच असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.